नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सर स्वागत. न्यू इंग्लिश स्कूल ज्युनियर कॉलेज व गर्ल्स हायस्कूल कुंभोज यांच्या वतीने मतदार जागृती अभियानांतर्गत प्रभात फेरी संपन्न झाली. विद्यालयामध्ये निवडणुकीचा लोकोत्सव साजरा करण्यासाठी मतदार जागृती अभियान राबविण्यात आला. विद्यार्थ्यांच्याकडून पत्रलेखन उपक्रम राबविला. पालकांनी मतदानाचं महत्त्व आपल्या विद्यार्थ्यांकडून समजावे यासाठी उपक्रम राबविण्यात आला. नागरिकांनी मतदानामध्ये शंभर टक्के सहभाग द्यावा असे आवाहन करण्यात आले. यासाठी कुंभोज गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. विविध घोषणा, घोषवाक्य यातून लोकांमध्ये जनजागृती करण्यात आली. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सात पाच दोन हजार चोवीस रोजी नागरिकांनी शंभर टक्के मतदान करून लोकसभा निवडणुकीच्या लोक उत्सवात सहभागी व्हावे असे सांगितले. यासाठी विद्यालयाचे प्राचार्य M A Pirzade, J A Lande, B A Chavan यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.